सातपूर गणेश नगर रिलायन्स पेट्रोल पंपजवळ आज सकाळी भीषण अपघात घडला. ट्रक आणि दुचाकीच्या धडकेत आठ वर्षीय बालिकेचा जागीच मृत्यू झाला. मृत बालिकेची ओळख नविका नेरकर, वय आठ वर्ष अशी असून ती स्विमिंग करून आजीसोबत घरी जात असताना हा प्रकार घडला. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. आजीसोबत दुचाकीवरून जात असलेल्या नविका नेरकर यांना मागून येणाऱ्या ट्रकने जोरदार धडक दिली. धडकेनंतर बालिका रस्त्यावर पडली आणि ट्रकचं चाक थेट तिच्या डोक्यावरून गेलं. भीषण धडकेने नविकाचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर काही काळासाठी संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस ठाण्याचे अधिकारी तातडीने घटनास्थळी पोहोचले. त्यांनी जमावाला शांत करत ट्रक जप्त केला असून मात्र ट्रक ड्रायव्हर फरार झालेला आहे. बारा चाकी टाटा ट्रक असून एम एच सतरा बी डी पाच शून्य शून्य पाच हा नंबर असून त्याच परिसरात असलेल्या डिकेट मॉल असल्यामुळे त्या परिसरातील नागरिकांची पाहता संबंधित परिसरात खूपच ट्रॅफिक जाम होते. वेळोवेळी महानगरपालिकेला तसेच संबंधित प्रशासनाला परिसरातील नागरिकांच्या वतीने स्पीड ब्रेकर टाकण्यासाठी अनेक वेळा निवेदन देखील दिले आहे. मात्र या निवेदनाची प्रशासनाच्या वतीने कुठल्याही प्रकारची नोंद किंवा दक्षता घेतली जात नाही. या संपूर्ण घटनेला मनपा प्रशासनच जबाबदार असल्याचा आरोप भारतीय जनता पक्षाचे महेंद्र शिंदे यांनी केला आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून संबंधित फरार आहे. ड्रायव्हरचा शोध चालू झालेला आहे.